मस्साजोग बीड जिल्ह्याच्या केजमधलं गाव. मागच्या चार दिवसांपासून हे गाव बातम्यांचा विषय बनलंय आणि त्याचं कारण ठरलंय गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून झालेली हत्या. हत्येची घटना घडल्यानंतर मस्साजोगमधल्या नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं, ज्याला मनोज जरांगे पाटील यांच्यापासून राजकीय नेत्यांनीही भेट दिली. लोकांचा रोष वाढला होताच, पण राजकीय नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय आरोप प्रत्यारोपांनाही धार चढली. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं. त्यामुळं राजकीय वाद शिगेला जाण्याची चर्चा होऊ लागली. अशातच एक बातमी आली, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्यासोबतच वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्यावरही दाखल झालेला खंडणीचा गुन्हा. देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत काय खुलासे झाले आहेत? खंडणीचा गुन्हा आणि हत्येचं प्रकरण यांचं कनेक्शन काय आहे? कराड यांचं नाव चर्चेत का आलंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. नऊ डिसेंबरला मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हे आपले बंधू शिवराज देशमुख यांच्यासोबत केजमधून मस्साजोगला चालले होते. डोणगावच्या टोल नाक्याजवळ त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करण्यात आली आणि गाडीत घालून घेऊन गेले. त्यानंतर काही तासातच संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला. त्यानंतर प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहिती, पोलिसांना मिळालेले क्लू यातून पोलिसांनी आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले या तीन आरोपींना अटक केली आहे. पण सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे तीन आरोपी अजूनही फरार आहेत. संतोष देशमुख यांचं अपहरण झाल्यावर त्यांची हत्या करण्याआधी आरोपींनी त्यांना टॉर्चर केल्याचंही सांगण्यात येतंय. बीडचे खासदार बजरंग सोनवणे, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही माध्यमांशी बोलताना याबद्दलची माहिती दिली. क्षीरसागर यांनी देशमुख यांचा मृतदेह पाहवत नव्हता, एखाद्या जनावराचे इतके हाल केले जात नाहीत असं वक्तव्य केलं. देशमुख यांच्या कुटुंबियांनी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला गेलो तेव्हा आमची तक्रार कुणीच घेतली नाही, पोलिसांनी सहकार्य केलं नाही असा आरोप सुद्धा केला. त्याचवेळी संतोष देशमुख यांची हत्या पवनचक्की प्रकल्पाच्या ऑफिसमध्ये झालेल्या वादातून झाली असा दावा सुद्धा त्यांच्या कुटुंबियांनी केला. पण हा पवनचक्की प्रकल्पाच्या ऑफिसमधला वाद होता काय? तर मस्साजोगमध्ये अवादा कंपनीचा पवनचक्की प्रकल्प आहे. याच भागात त्यांचं ऑफिस सुद्धा आहे. देशमुख यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांनुसार या ऑफिसमध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि टाकळी गावात राहणारे त्यांचे काही सहकारी आले होते. त्यांनी ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना धमकावायला सुरुवात केली आणि त्यानंतर या सगळ्याचं पर्यावसान हे वादात झालं. या वादात अशोक सोनवणे या त्याच कंपनीत वॉचमन म्हणून काम करणाऱ्या तरुणानं मध्यस्थी केली, तेव्हा सोनवणे यालाही मारहाण झाली. सोनवणे हा मस्साजोगमधलाच. त्यात अवादा कंपनीला या प्रोजेक्टसाठी देशमुख यांनी जागा मिळवून दिली होती, त्यामुळं त्यांनी या सगळ्या प्रकरणात मध्यस्थी केली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार मस्साजोगमध्ये तेव्हा पुन्हा राडा झाला. दोन्ही बाजूच्या तरुणांमध्ये मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर कंपनीतल्या अधिकाऱ्यांनी याची पोलिसांमध्ये तक्रार केली, पण आरोपींना जामीन मिळाल्याचं सांगण्यात आलं. पण टाकळी आणि मस्साजोगच्या तरुणांमध्ये झालेला राडा आणि त्याचा व्हायरल झालेला व्हिडिओ हे टाकळीमधल्या तरुणांच्या जिवारी लागल्याचं बोललं गेलं. या सगळ्या राड्यात संतोष देशमुख यांनी मस्साजोगच्या तरुणाच्या आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या बाजूनं मध्यस्थी केल्यानं त्यांच्याबद्दल घुले आणि त्याच्या साथीदारांच्या डोक्यात राग होता. या रागातूनच त्यांनी देशमुख यांची हत्या केल्याची चर्चा झाली. पण या सगळ्या प्रकरणात अगदी सुरुवातीपासूनच खंडणीचा मुद्दाही चर्चेमध्ये येत होता. मनोज जरांगे पाटील यांनीही हे खंडणीचं प्रकरण आहे असं वक्तव्य केलं. सोबतच संतोष देशमुख यांच्या भावानं सुद्धा खंडणीच्या प्रकरणातल्या आरोपींची सुटका झाली नसती तर हे प्रकरण घडलंच नसतं असा दावा केला. त्यामुळं फक्त मस्साजोग आणि केजमध्येच नाही तर सगळ्या बीडमध्येच या खंडणीच्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. अकरा डिसेंबरला पोलिसांनी या प्रकरणातला तिसरा आरोपी प्रतीक घुले याला पुण्यामधून अटक केली अशी बातमी आली. त्यात आमदार संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणात गावातली लोक वाल्मिक कराड यांचं उघडपणे नाव घेत आहेत असा आरोप केला. लोकांनी आंदोलन मागे घेतलं असलं तरी कडकडीत बंद पाळण्यात आला होता. त्यामुळे या प्रकरणाला नेमकं कुठलं वळण मिळणार याची चर्चा सुरू होती. अशातच बातमी आली खंडणीच्या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याची. केज पोलीस ठाण्यात अवादा एनर्जी प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी एक एफ आय आर नोंदवली. यामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, केजचे अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असणाऱ्या सुदर्शन घुले यांच्यावर खंडणीसाठी धमकावल्याचे आरोप केले आणि एका नव्या वादाला तोंड फुटलं. आता हा वाद काय आहे ते पाहण्याआधी एफ I R मध्ये नेमकं काय लिहिलं आहे ते पाहिलं पाहिजे. मी सुनील शिंदे मागच्या एका वर्षापासून अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहतोय. माझ्याकडे बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची मांडणी आणि उभारणीचं काम आहे. मस्साजोग या ठिकाणी प्रकल्पाचं मुख्य कार्यालय असून त्या ठिकाणी माझ्यासोबत विविध प्रकल्पाचे अधिकारी काम पाहतात. माझे सहकारी शिवाजी नाना थोपटे हे जमीन अधिग्रहण विभागाचं काम पाहतात. आमचे पवन ऊर्जा प्रकल्पाचे प्रमुख म्हणून सतीश कुमार हे महाराष्ट्रात काम पाहतात. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दहा वाजण्याच्या सुमारास मी मस्साजोग इथल्या अवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना माझ्या मोबाईलवर विष्णू चाटे यांचा फोन आला. वाल्मिकांना बोलणार आहेत असं ते म्हणाले. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केले तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबत धमकी दिली. मी आणि शिवाजी थोपटे असे कार्यालयात हजर असताना दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास सुदर्शन घुले राहणार टाकळी हा आमच्या मस्साजोग इथल्या प्रकल्पाच्या ठिकाणी आला आणि त्यांनी पुन्हा काम बंद करा, अन्यथा जी मागणी यापूर्वी केलेली आहे त्याची पूर्तता करा असं म्हणून केजमध्ये चालू असलेल्या इतर ठिकाणाचं अवादा कंपनीचं सर्व काम बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकेल असं म्हणून धमकी दिली होती. काही दिवसांपूर्वी शिवाजी थोपटे यांना वाल्मिकअण्णा कराड यांनी त्यांच्या परळी इथल्या कार्यालयात बोलवून अवादा कंपनीचं केज तालुक्यातलं सगळं काम बंद करा, अन्यथा काम चालू ठेवायचं असेल तर दोन करोड रुपये द्या असं सांगितलं होतं. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत असं सुनील शिंदे यांनी नोंदवलेल्या या एफ I आरमध्ये नमूद करण्यात आलंय. यात पुढं असं सुद्धा लिहिण्यात आलंय की यापूर्वी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास याच कारणावरून माझं अपहरण केलेलं होतं. त्याबाबत मी पोलीस ठाणे केज इथे तक्रार दिली होती. त्यावरून पोलीस ठाणे केज गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी स्लॅश दोन हजार चोवीस गुन्हा दाखल आहे. सहा डिसेंबर रोजी सुदर्शन घुले आणि इतर यांनी अवादा कंपनीच्या मस्साजोग इथल्या प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीने प्रवेश करून गेटवरच्या कामगारांना धमकी देऊन मारहाण केली होती. त्यावेळी आमच्या कंपनीचे शिवाजी थोपटे यांनी सुदर्शन घुले आणि इतर लोकांविरुद्ध पोलीस ठाणे केज इथं तक्रार दिल्यानं गुन्हा दाखल आहे. तरी मी काम करत असलेल्या अवादा कंपनीच्या केज तालुक्यातल्या पवन ऊर्जा प्रकल्पाचं काम बंद करण्यासाठी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे वारंवार प्रकल्पाचं काम चालू झाल्यापासून धमकी देत आहेत. त्यामुळे मी त्यांच्या दहशतीखाली असल्यानं आणि माझी मनस्थिती बरोबर नसल्यानं मी आमच्या कंपनीचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सल्ल्याने आज रोजी उशिरा तक्रार देत आहे. थोडक्यात सुनील शिंदे यांनी नोंदवलेल्या या एफ I आरमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर खंडणीचे आरोप केले आहेत. विष्णू चाटे हे सुद्धा राजकीय नेते असले तरी वाल्मिक कराड यांचं परळीत चांगलं वजन असल्याचं सांगण्यात येतं. सोबतच धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. त्यात संदीप क्षीरसागर यांनी थेट कराड यांचं नाव घेतलं होतं. त्यात ज्या सुदर्शन घुलेचं नाव देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून घेतलं जात आहे त्याचे आणि कराड यांचे फोटोज सुद्धा व्हायरल केले जात आहेत. सुनील शिंदे यांनी नोंदवलेल्या एफ I आरमध्ये घुले सांगेल तसं करण्याबद्दल कराड यांनी सांगितलं होतं असा आरोप केला आहे. त्यामुळेच देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं कनेक्शन असल्याची चर्चा होताना दिसतीये. एफ I आरनुसार भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे आठ दोन, तीन, चार, पाच आणि कलम तीन पाच अंतर्गत वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. पण आता संदीप क्षीरसागर यांनी केलेले आरोप, अंबादास दानवे यांनी कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्यानं पोलीस त्यांना पाठीशी घालत आहेत का असा केलेला सवाल, यामुळं देशमुख हत्या प्रकरणाला पुन्हा राजकीय अँगल मिळणार का, उरलेल्या तीन आरोपींना कधी ताब्यात घेतलं जाणार, याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असेल एवढं नक्की.